दोघांच्या वादात निष्पापाचा बळी. बायकोकडे सारखं का बघतोस असा संशय घेऊन एकाचा लाकडी ओंडका मारून ठार मारले होते. उत्तम भरमू नाईक, वय 50, राहणार बिद्रेवाडी, तालुका गडहिंग्लज असे त्यांचे नाव होते. ही घटना जानेवारी महिन्यात घडली होती. बायकोकडे सारखं बघतो म्हणून सचिन भीमराव नाईक याने संशय घेऊन लाकडी ओंडका मारून उत्तम नाईक यांना ठार मारले होते. उत्तम नाईक यांचा मुलगा आकाश याने आपल्या वडिलांचा खून केल्याचा राग मनात धरून बदला घेण्यासाठी मारेकरी सचिन नाईक 2 महिन्यापूर्वी जामिनावर बाहेर आला होता. त्या दिवशीपासून आकाश हालचालीवर लक्ष ठेवून होता. म्हणूनच सचिनला जीवे मारण्याच्या उद्देशाने वाटंगी, तालुका आजरा येथील लखन परशुराम याला सोबत घेतले. मारेकरी सचिन व अजित गुरव बिद्रेवाडी हेब्बाळ रोडवरून जात असताना गाडीची बॅटरी सचिनच्या दिशेने भिरकावली. सावध असलेल्या सचिनने चुकवली, पण पाठीमागे बसलेल्या अजित गुरव यांच्या डोक्याला वर्मी लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांनी तपासाची चक्रे फिरवून संशयित आकाश व लखन यांना सहाय्यक पोलीस निरीक्षक आबा गाढवे यांनी ताब्यात घेतले.